एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मध्ये मी एका शाळेच्या कार्यक्रमासाठी दक्षिण भारतातील एका गावात गेले होते पावसाळा होता आणि छोट पाव ते छोटस गाव अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर होत पाऊस पडत होता आणि गावात हॉटेल्स नव्हती शाळेतील शिक्षक पदवीधर असून भाड्याच्या खोलीत राहत होते त्यातील एक शिक्षक मला म्हणाला मॅडम या शाळेचा चेअरमन उत्तम व्यक्ती आहेत त्यांनी मला सांगितले आहे की तुम्ही आजची रात्र त्यांच्या कुटुंबासोबत राहू शकता या पावसामुळे आज तुम्ही प्रवास करू शकत नाही पूलही पाण्याखाली गेला आहे माझ्याकडे फारसा पर्याय नव्हता मी कधीही न भेटलेल्या व्यक्तीसोबत राहणे मला थोडेसे अस्वस्थ वाटते शहर म्हणजे घर मोठे होते त्या घराला जास्त सजावट नव्हती तिथे एक मोठी धान्याची खोली होती नारळ आणि भाज्या ठेवण्याची जागा होती पारंपरिक घरासारखे आतील भागात अंगण होते किचनच्या बाजूला असलेल्या विहिरीतून पाणी आणावे लागे तळ मजल्यावर आणि पहिल्या मजल्यावर काही बेडरूम्स होत्या मागे एक मोठा गोठा होता सोबत भाजीची मोठी बाग होती आधीच अंधार पडला होता आणि पावसाचे थेंब माझ्या पायावर खडे टाकल्यासारखे आदळत होते म्हणून मला एवढेच दिसत होते मी आज शिरताच घरातील बाई स्मित हास्य करत टॉवेल घेऊन आली तिच्या हसण्याने मला लगेच आराम मिळाला रात्रीचे जेवण अर्धा तासात तयार होईल असे तिने सांगितले मी माझा ड्रेस बदलला आणि थोड्या वेळाने डायनिंग हॉलमध्ये आलो हॉलमध्ये मी ते जोडपे आणि त्यांची वृंद आई असे चारच जण होते केळीची पाने जमिनीवर ठेवली होती आणि स्वयंपाकी सर्व करत होता तिथे असंख्य खाद्यपदार्थ होते आणि कुठून सुरुवात करावी हेच कळत नव्हते घरची म्हातारी खूप तयाळू होती तिने मला माझ्या मोठ्या मनाच्या आजीची आठवण करून दिली जेवण झाल्यावर मला तिच्याशी गप्पा मारायच्या होत्या मी तिला सांगितल्यावर ती म्हणाली तुझी इच्छा असेल तर तू आज माझ्या खोलीत राहा म्हणजे आपण बोलू पहिल्या अतिथी मी पसंद आज जी चे मी ते केले आजीचे नाव होते बोलत बोलत कुटुंबाला विचारले तुम्ही लहान असताना अभ्यास किंवा शाळेत गेला होता का कुटुंबाने वेदनेने उसाचा टाकला नाही दुर्दैवाने मी शाळेत गेले नाही मी लहान असताना आम्ही अत्यंत गरीब होतो आणि मी एका शाळेतील शिक्षकाच्या बागेत खुली होते मला नेहमी वाटायचे की शिक्षण आवश्यक आहे जर तुम्हाला लिहिता वाचता येत असेल तर तुम्ही चांगली नोकरी मिळवू शकता माझ्या बाबतीत ते शक्य नव्हते त्यामुळे माझा एकुलता एक मुलगा अतप्पा यांनी जमेल तेवढा अभ्यास करावा आणि त्यासाठी मी कठोर परिश्रम करेल असा निर्धार केला माझ्या पतीलाही असेच वाटायचे मी त्यांना वचन दिले होते की माझ्या मुलाला शिक्षण देईन माझ्या मुलाने मला निराश केले नाही हॉटेल बॉय म्हणून तो मुंबईला गेला तो सकाळी ताट साफ करायचा आणि संध्याकाळी मोगविरा नाईट स्कूलमध्ये जाऊन अभ्यास करायचा शालेय शिक्षण संपल्यावर तो एका हॉटेलच्या काउंटरवर काढून झाला आणि नाईट कॉलेजला गेला पदवी मिळवून त्यांनी मुंबईत स्वतःचे हॉटेल सुरू केले तो खूप यशस्वी झाला त्यांना विचारू लागल्या मग अथप्पा आता इथे काय करत आहे कुटुंब लागल्या अथप्पाने मुंबईत आणि एक हॉटेल सुरू केली पण मी माझ्या गावातच राहिले त्याच्याकडे खूप पैसे असूनही मला बॉम्बेमध्ये कधीही चांगले वाटले नाही कारण तिथे कोणीही माझी भाषा बोलत नाही आणि मला हे गाव आवडते माझा मुलगा खूप श्रीमंत झाला आणि त्याने आपला व्यवसाय त्याच्या मुलाकडे सोपवला तो आता वर्षांचा आहे आणि दहा वर्षांपूर्वी तो आपल्या गावी परतला होता सुधा मूर्ती म्हणाल्या तुमचा मुलगा त्याचा वेळ कसा घालवतो मग आजी पुढे बोलू लागल्या जेव्हा तो श्रीमंत झाला तेव्हा माझ्या मुलाने मला विचारले अम्मा मी खूप संपत्ती कमावली आहे मला तुम्हाला काय हवे आहे हे जाणून घ्यायचे आहे मला आठवते की तुम्ही कॉलेजमधील माझ्या फीसाठी तुमचे सर्व दागिने विकले होते तुम्ही फक्त एकाच वेळेचे जेवण केले होते जेणेकरून मी दोन वेळेचे जेवण जेवावे म्हणून आता मला तुमच्यासाठी बरेच दागिने घ्यायचे आहेत मी माझ्या मुलाला सांगितले की आयुष्यात खरा दागिना शिक्षण आहे मी लहान असताना ज्या शाळेतील शिक्षकांसाठी मी काम केले ते सांगायचे जीवनात तुमचे सर्व काही नष्ट होईल कालांतराने फुले सौंदर्य अन्न कोणताही मुलगा सदैव सुंदर दिसत नाही पण शिक्षणामुळे माणसाला तुमच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास येतो आणि तीच खरीच सौंदर्य आहे माझे दागिने घालण्याचे वय ओलांडले आहे तुझ्या इच्छेचा आदर करत असाल तर आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त मोफत शाळा बांधा माझ्या मुलाला माझ्या भावना समजल्या तो स्वतः या गावात स्थलांतरित झाला आणि त्यांनी आजपर्यंत अशा दहा शाळा बांधल्या आहेत या शाळेच्या व्यवस्थापनामध्ये तो खूप व्यस्त असतो आता मला त्या भागातील उच्च साक्षरतेचे कारण समजले कुटुंबासारख्या महिलांनी कधीच शिक्षण घेतले नव्हते त्यांनी मुलाला शाळेत जाण्याचा जा आग्रह धरला होता एक माणूस शिकला तर एकच माणूस शिक्षित होतो आणि एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिक्षित होते हे नक्कीच खरे आहे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद